परभणी शहरासह संपूर्ण जिल्ह्यात राज्यात प्रतिबंधित असलेल्या व मानवी आरोग्यास घातक असलेल्या अवैध गुटख्यासह तंबाखूजन्य पदार्थांची खुलेआम मोठ्या प्रमाणात पानटपरी, किराणा दुकानात होणारी विक्री व कार दुचाकीवरही गुटख्याची तस्करी पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास का येत नाही? तसेच अवैध वाळू तस्करी, गौण खनिजाची कोट्यवधी रुपयांची लूट, महसूल विभागाची डोळेझाक दरम्यान जर एखाद्या पत्रकार लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला तर त्याला मारहाण, धमकीचे प्रकार सर्रास घडत आहेत. या संदर्भात परभणी येथील निर्भीड सामाजिक कार्यकर्ते तथा संभाजी सेना शहराध्यक्ष अरुण भाऊ पवार यांच्यावर अज्ञात समाजकंटकांनी शहरातील धार रोडवर शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास जीवघेणा हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केल्याची गंभीर घटना घडली. या हल्ल्यात पवार यांच्या डोक्यात गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले. परभणी शहरातील धाडसी व निर्भीड सामाजिक कार्यकर्ते अरुण भाऊ पवार यांनी राज्यात प्रतिबंधित असलेल्या अवैध गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांची शहरासह संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात खुलेआम होणारी विक्री व तस्करी विरोधात तसेच गोवंश गोहत्या प्रकरणी आवाज उठवला होता. कदाचित याच धंद्यात कार्यरत समाजकंटकांनीच तर त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला नसेल ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या घटनेसंदर्भात हाती आलेल्या माहितीनुसार अरुण पवार हे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरातील धार रोडवरून आपल्या दुचाकीवरून जात असताना रात्री साडे अकराच्या सुमारास जवळपास पाच ते सहा अज्ञात समाजकंटकांनी अरुण पवार यांच्यावर जीवघेणा हल्ला केला व डोक्यात गंभीर मारहाण करून गंभीर जखमी केले. रक्तबंबाळ अरुण पवार यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून घटनेतील आरोपी विरोधात संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी संभाजी सेनेच्या वतीने करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.